नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर सकाळचे हे वाजले आहेत साडेपाच. तर मी साडेपाच वाजता उठले होते. आज होती भोगी, तर सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर लवकर उठले, कारण कसं ना म्हणलं लवकर उठलं तर लवकर कामं आवरतील पटपट म्हणलं, त्याच्यामुळं लवकर उठले. आणि माझं पूर्ण सकाळचं रुटीन होतं ते आवरून घेतलं, आंघोळ वगैरे, देवपूजा. तोपर्यंत विराज झोपलेला होता, सगळे झोपलेले होते, मी एकटी उठले आणि देवपूजा वगैरे करून घेतल्यानंतर दिवस उजडला आणि आता लागली आहे स्वयंपाकाच्या तयारीला. तर म्हणलं चला पटकन स्वयंपाक करून घेऊया. आणि कसं ना आज भोगी असल्यामुळं मिक्स भाजी, बाजरीची भाकरी असं आजचा म्हणजे मेनूच असतो प्रत्येक घरोघरी. तर एक म्हण आहे अशी की जो ना खाईल भोगी तो राहील रोगी. तर अशी ही त्याची म्हणच आहे भोगीची. तर भोगीनं कारण कसं ना ह्या दिवसात सगळ्या पाया भाज्या असतात आणि तीळ लावून बाजरीची भाकरी गरम, म्हणजे बाजरी गरम असते, त्याच्यामुळं ना ह्या दिवसामध्ये संक्रांतीला बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी खायलाच पाहिजे. तर इथं मी तुमच्याशी बोलते, पण विराज ना इथं साईडला स्टूलवरती उभारला आहे आणि तोपर्यंत तो उठला. तर काय कसं ना मिक्सरचा आवाज आला, मला आता उठायचं नाही, कारण कधी कधी ना तो उठत नाही. पण चला म्हणलं तर आता सात साडेसात वाजले होते आणि उठला, त्याचा टायमिंग पण झाला होता. तर उठला आणि तो स्टूल घेऊन, मी जर स्वयंपाक करायला ना तो असाच तिथं स्टूल घेऊन उभारतो आणि मग त्याला थोडंसं काहीतरी द्यायचं खेळायला, मग तो बसतो खेळत, मग असं आहे. आणि इथं नाही अशा ना आमच्या इथं ना चुडे आणि पाटल्या असं बसवतात. तर ह्याचा मान आमच्या इथं ना संक्रांतीला खूप मोठा मान असतो ह्याचा. आणि हे चुड्या पाटल्या ना घातल्याशिवाय मंदिरात ववसायला जाताच येत नाही अशी म्हण आहे. तर आमच्या लातूर भागात ना हे चुड्या पाटल्या म्हणजे लातूर, बीड, आमच्या मराठवाड्यामध्ये ना हे आहेच. काही ठिकाणी नाही आहे मराठवाड्यात पण आहे. तर कालच मी बसवल्या होत्या, कारण माझ्या मैत्रिणी आल्या होत्या त्याच्यामुळे. तर इथंही मिक्स भाजी बनवली आणि खूप छान अशी मिक्स भाजी झाली होती, कारण मसाला करून मी मिक्स भाजी बनवली होती यावेळेस वेगळी काहीतरी. तर भाजी करून घेतली आणि आता इथे लागली चपात्याला. भाकरी बनवणार होते नंतर, कारण स्वराजला टिफिनला द्यायची होती चपाती. म्हणलं भाकरी कसं डब्यात नेणार, कारण नाही का कडक होणार त्याच्यामुळे. तर इथं चपात्या आणि मला तिळाच्या पण पोळ्या करायच्या होत्या गोड. म्हणलं चला आज काहीतरी गोड बनवू आणि तिळाच्या पोळ्या आवर्जून कराव्या भोगीला असं म्हणतात. तर मग मी कोण अगोदरच वाटून ठेवली होती. तर मग चपात्या तिळाच्या पण चपात्या करून घेतल्या काही आणि साध्याही चपात्या करून घेतल्या काही. तर नैवेद्य वगैरे करून घेतला. तर आज देवांना पण नैवेद्य भोगीचा दाखवायचा. तर आता इथे चपात्या करून घेते पटकन मी.
तर विराजची चाललेली असते लुडबुड लुडबुड इकडून तिकडं तिकडून इथं, त्याच्यामुळे ना काहीच काम सुधरत नाही मला. इकडून येणार तिकडून येणार काहीतरी मागणार. आणि तर थोडासा स्वयंपाक करायचा असतो मला, कारण माणसं कमी असल्यामुळे पण त्यालाच ना खूप वेळ लागतो मला आता असं आहे. त्याच्यामुळे मग सकाळी तरी आता ना सकाळी किती साडेपाच वाजता उठलेले मी, तर आता कंप्लीट आता दहा वाजत आले आहे. तर चालले आता चहामध्ये चहा पाणी, आंघोळ्या, नाश्ता, तर चपात्या वगैरे करून घेतल्या मी. आणि आता इथं बाजरीच्या भाकरी केल्या मी. तर तीळ लावून अशा प्रकारे ना बाजरीची भाकरी करायची आज. तर थोडंसं मीठ टाकायचं, बाजरीचं पीठ आपण मळतो ना तेव्हा त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि नंतर मग बाजरीची भाकरी करायचं. कसं ना मीठ टाकलं ना खूप छान असं चवीला लागते. तर आज ना पूर्ण दिवस असा ना माझा वाटते कामातच जाणार, कारण माझाच नाही प्रत्येकीचा सण म्हणल्यानंतर ना कामातच जातो दिवस, धावपळ होते त्याच्यामुळे. तर कालचाही दिवस माझा असाच गेला रविवारचा, उपास होता आणि मैत्रिणी आल्या होत्या घरी, म्हणजे चुड्या पाटल्या बसवायला, कारण ना आज स्कूल होती मुलांची जास्त, तर मग येणं होणार नाही, तर मग आणि ते ना आमच्या गावाकडचेच आहेत त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे बाजरीची भाकरी केली आणि मस्तपैकी अशी फुगली. तर एक साईडनं फुगली, एक साईडनं नाही फुगली, तर एकदम अशी कडक झाली. आणि बाजरीची भाकरी कसं ना गरम गरमच खायला खूप छान लागते. तर इथं बाजरीची भाकरी करून घेतली. अशा प्रकारे हे आपलं आजचं भोगीचं जेवण. तर या सर्वजण जेवण करायला, तर बाजरीची भाकरी मी बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, तिळाची पोळी आणि मस्तपैकी असं हे ताक. तर जेवण वगैरे केलं, नंतर अजून आवरलं, भांडे वगैरे घासले आणि रोडला गेले. तर आज आणायचा होता खण, तर म्हणलं चला. आणि खूप गर्दी होती तिथे, त्याच्यामुळे मी काय तिथं शूट म्हणजे व्हिडिओ घेतलाच नाही, खूप जास्त गर्दी होती त्याच्यामुळे. तर फुलंही घेऊन आले, तर फुलं असेही मी आणतेच, म्हणलं चला आता आज पण आणूया. तर फुलं आणले आणि ह्या आणला आहे तो खण आणला आहे. तर आता ना हे मी कॅरी बॅगमधून काढून ह्या पितळेच्या टोपल्यामध्ये काढून घेते, कारण कसं ना विराजनं पिशवी जर फरकन ओढली किचन वाट्यानंतर म्हणलं तर काढून ना आता मी कपाटाच्या खाली ठेवणार आहे. तर ओंब्या, गव्हाच्या ओंब्या, तिळगूळ, फुलं आणि हा आणला आहे तो गजरा आणला आहे. तर खूप महाग आहे आज गजरा, आणि म्हणलं कसं सकाळी तर भेटणारच नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला.
गजरा, मेहंदी, हळदी कुंकू, बांगड्या हे पूर्ण सुवासनीचं लेणं आहे आणि संक्रांतीला हे घ्यावं म्हणजे खरेदी करावंच. तर ते आणलं आणि चालले इथं आता विराजची ही मस्ती. तर तो ना इतका हट्टीपणा करतो ना, आता त्याला ना इतकं मी त्याच्या हातापाय धुवायला इथं उभा केला होता, तर तो आता तिथंच बसायचा म्हणून हट्ट धरून बसला आणि तो बेसिंगमध्येच बसला.
पाणी पाणी नाही ते संपला. पाणी सं
आता म्हणतो की पाणी दे, तर पाणी म्हणजे खेळायला पाणी दे म्हणतोय आता.
आ पा संपला पा. पा संपला, पा संपला, येत नाही पा आता. हा पा संपला, येत नाही पा. हा पा येत नाही, संपला. हा ये आता बाहेर, चल बाहेर ये,
बाहेर ये.
चल बाहेर, चल ये बाहेर ये, बाहेर ये, चल चल बाहेर ये.
तर इथं ना विराजला त्याला भात वरण खाऊ घातलं, झोपवलं आणि नंतर मग इथं ही उद्याची पूर्वतयारी करून घेतली, कारण उद्या होणार नाही म्हटलं स्वयंपाक, विराज हे ते सग swarajला सुट्टी आहे, मग ह्यांचा गोंधळ, त्याच्यामुळं ना उ-, हे उद्याचीच पूर्वतयारी मी आत्ता करून घेतली. पंचवाळ स्वच्छ धुवून घेतलं होतं सकाळी, त्याच्यात हळदी कुंकू काढलं आणि हे वाण आहे ते ना मी घरीच केलं, विकतही भेटतं पण माझ्याकडे घरी सगळं होतं, त्याच्यामुळं ना मग मी घरीच हे वाण केलं. तर अशा प्रकारे ना ही उद्याची पूर्वतयारी करून घेतली मी. आणि एक म्हणजे पितळचं हे टोपलं आहे आमच्या इथं व्यवसायाला नेतात आणि मी गेल्या वर्षी ना पहिल्यांदा मंदिरात नेलं होतं. तर ह्याची कहाणी ना हसण्यासारखीच आहे. तर एक म्हणजे एक लेडीज म्हणजे एक बाई होती आणि ती मला म्हणली की तुम्ही कढई घेऊन काय आलात मंदिरामध्ये.
तर संध्याकाळचं आवरलं मी सगळं. तर आज काही स्वयंपाकाचं टेन्शनच नव्हतं. तर मुलांसाठी ना मी डाळ भात म्हणजे वरण भात कुकर लावलं होतं, वरण भात केलं होतं आणि माझा उपवास होता आणि मी दुपारीच सोमवार सोडला होता, आज उपवास होता माझा त्याच्यामुळे. आणि आता संध्याकाळचे सगळी कामं आवरलीत. पू उद्याची पूर्वतयारी आज आजच काही करून ठेवली, कारण उद्या स्वयंपाक वगैरे सगळा म्हणजे नाही का राडाच असतो, नंतर विराज करू देत नाही, त्याच्यामुळे मी आज पूर्वतयारी काही करून ठेवली. आणि आता सगळं आवरले, म्हटलं चला विराज पण झोपला, तर आता मी ना मेहंदी काढणार आहे. तर कसं मेहंदी संक्रांतीला म्हणजे कधीही काढतात, पण कसं संक्रांतीला मान असतो, तर सुवासनीचं हे लेणंच म्हणायचं. तर मी आज आता मेहंदी काढणार आणि साधीच काढणार आहे, का जास्त वेळ नाही, कारण आता विज विराजनं जास्त वेळ झाला झोपला, तर खूप वेळ झाला झोपला आहे, तर उठवलं त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं जास्त काही काढत बसणार नाही आणि साधी सिम्पलच एका हातावरतीच काढणार आहे, कारण कसं ना मान असतो आज मेहंदीचा, तर त्याच्यामुळे. तर कसा वाटला आजचा हा पूर्ण ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गुड नाईट सगळ्यांना, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.